Student.
Good morning, madam.
Sit down. बघा, आज आपण कृती संशोधन उपक्रमांतर्गत तुमची उत्तर चाचणी घेणार आहोत. त्यासाठी मी तुम्हाला उत्तर चाचणीच्या या प्रश्नपत्रिका अगोदर वाटप करते. आता सुरुवातीला सगळ्यांनी काय करा, ही जी उत्तर चाचणी आहे ती मनातल्या मनात वाचन करा तिचं, त्याच्यावरील प्रश्नांची. बघा, प्रत्येकाने काळजीपूर्वक वाचन करायचे. प्रश्न अगदी सोप्या भाषेत काढलेले आहेत, तुम्हाला समजेल असं आहे ना प्रश्नांची भाषा सोपी. इयत्ता पहिली ते तिसरीचा आपण कृती संशोधन घेतलेलं आहे. आता बघा, पहिलीच्या मुलांना जरा वेळ लागतोय, बरोबर आहे की नाही? मग इयत्ता तिसरीची विद्यार्थ्यांची झाली का प्रश्न वाचून?
हो.
मग आता आपण सुरुवात करूया. जय उभा राहा जय. हा, मला सांगा, आता आपण बोलक्या भिंतींचं वाचन घेतलं या उपक्रमामध्ये, बरोबर आहे की नाही? मग तुला कसं वाटलं?
मला छान वाटलं.
आता स्पेलिंग पाठांतर कसं वाटतं बोलक्या भिंतींचं वाचन केल्यानंतर? या समोरच आहेत बोलक्या भिंती आपण.
चांगलं वाटतं.
वाटतं का स्पेलिंग पाठांतर सोपं आता?
हो.
ठीक आहे, छान, बस. पुढं आराध्य, उभा राहा. मला सांग, आता हे इंग्रजी आपण स्पेलिंग पाठांतराचा उपक्रम घेतला, बरोबर आहे की नाही? याच्यामध्ये आपण चारही वह्या वाटप केल्या होत्या, बरोबर आहे की नाही? त्यात तुला जेवढ्या स्पेलिंग तुझ्या पाठ झाल्या तेवढ्यांचं तू लेखन केलं. पण ते लेखन करताना तुला काय अडचणी आल्या?
एक एक शब्द आठवत नव्हता, मधनच कॅपिटल लेटर लिहित होते.
ठीक आहे, छान. पुढचा प्रश्न आता स्वरासाठी आहे. स्वरा, आता बघा, या इंग्रजी पाठांतराच्या स्पेलिंग पाठांतराच्या उपक्रमांमध्ये अनेक उपक्रम आपण घेतले, बरोबर आहे की नाही? भरपूर उपक्रम घेतले. कोणते कोणते उपक्रम घेतले सांग बरं.
स्पेलिंग पाठांतर, मंथ्स पाठांतर.
Days of week.
Days of week घेतले.
Very good. मग आता याच्यामध्ये तुला सगळ्यात कोणता उपक्रम सगळ्यात आवडला तुला?
स्पेलिंग पाठांतर.
स्पेलिंग पाठांतर आवडला. छान. आता बघा, इयत्ता दुसरीचा विद्यार्थी आहे सिद्धार्थ. उभा राहा सिद्धार्थ. दररोज तुला किती स्पेलिंग पाठांतर करावं असं वाटतं? किती पाठ करावे असं वाटतं दररोज स्पेलिंग आता या उपक्रमामध्ये तुला दररोज? हा, बोला, मोठ्याने बोल जरा, आवाज येत नाही बाकीच्यांना.
10.
हा बघा, व्हेरी गुड. 10 स्पेलिंग पाठ करावेसे वाटते. Sit down. पुढचा आता आर्या, उभा राहा आर्या. आता मला सांग, ह्या इंग्रजी विषयातील स्पेलिंग पाठांतर आता तुला सोपे वाटतात का? आपण पहिलीसाठी कोणते उपक्रम घेतले? अल्फाबेट रिडिंग घेतले, बरोबर आहे की नाही? स्मॉल लेटर, कॅपिटल लेटर पासून सुरुवात केली आहे की नाही? स्वर कोणते, व्यंजन कोणते, वॉवेल्स, कन्सोनंट घेतले. मग त्यातलं तुला आता सोपं वाटतं का इंग्रजी स्पेलिंग पाठांतर?
हो.
Sit down. पुढचा आता शिवानी, तुझ्यासाठी प्रश्न. पाठ्यपुस्तकातील दररोज किती स्पेलिंग वाचन लेखन करावं असं वाटतं?
5.
5 स्पेलिंग पाठांतर वाचन करावं असं वाटतं. त्याच्यापेक्षा अधिक नाही करू वाटत? नाही. बरं, ठीक आहे. तिचं म्हणणं आहे की मला दररोज 5 स्पेलिंग पाठांतर करावं असं वाटतं, बरोबर आहे. आता बघा, पुढचा प्रश्न आता मी विचारते, आराध्याला विचारते. आराध्य, उभा राहा. इंग्रजी वाचन लेखन करताना तुम्हाला कोणत्या उपक्रमातून आनंददायी शिक्षण मिळाले?
Rhyming word.
Rhyming words मधून आनंददायी शिक्षण मिळालं. Sit down. Very good. बघा, आता तुम्हाला दररोज किती स्पेलिंग पाठांतर करावेसे वाटते? या प्रश्नाचं उत्तर मी सामूहिक करते. Raise your hands. आता तुम्हाला दररोज किती स्पेलिंग पाठांतर करावेसे वाटतं?
बघा, अनेक हात वर यायला पाहिजे याच्यामध्ये. उपक्रम भरपूर दिवस चाललेला आहे. हा, प्रत्येकाने आर्या, लक्ष कुठे आहे तुझं? दररोज तुम्हाला किती स्पेलिंग पाठांतर तुम्हाला करावं असं वाटतं?
10.
उभं राहून सांगायचं उत्तर आर्या.
10.
10. Clap for Arya. प्रत्येकाने सांगायचं उत्तर. सांगा आता शिवानी, तुला किती स्पेलिंग पाठ करावंसे वाटतात?
5.
हा, जय, तुला सांग किती स्पेलिंग पाठ करावेसे वाटतात?
20.
तुला किती स्पेलिंग पाठ करावे वाटतात आराध्या?
25.
25. Very good. तुला किती स्पेलिंग पाठ करावेसे वाटतात? 30. तुला किती स्पेलिंग पाठ करावे वाटतात?
10.
10. बघा, प्रत्येकाने आपापल्या ह्यानी उत्तर दिलेत. Clap for everyone. आता शेवटचा प्रश्न पण तुम्हाला सगळ्यांना सामूहिकच विचारते मी. प्रत्येकाने हँड रेज करायचे आहे. यासाठी आपण शैक्षणिक साहित्य निर्मिती केली, बरोबर आहे की नाही? 1 to 100 शैक्षणिक साहित्य स्पेलिंग पाठांतरासाठी. मग त्या शैक्षणिक साहित्य निर्मितीतून तुम्हाला अनेक स्पेलिंग पाठ करण्याचा आनंद मिळाला का? कसं वाटलं सांगा तुम्हाला.
चांगलं वाटलं, छान वाटलं.
हा, उभं राहा आर्या, कसं वाटलं? कसं वाटलं?
छान वाटलं.
हां, शैक्षणिक साहित्य निर्मितीतून शिकणं सोपं वाटतं. शिवानी, तुला कसं वाटलं?
छान.
छान. तू सिद्धार्थ?
छान.
आर्या, स्वरा?
मस्त वाटलं.
मस्त.
छान वाटलं.
छान वाटलं. Jai?
छान.
Clap for everyone. Very good.